नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर रोज नाश्त्यासाठी टिफिनसाठी काय बनवायचं हा प्रश्न आपल्या गृहिणींना नक्कीच पडतो. म्हणूनच अगदी कमीत कमी वेळात झटपट चटपटीत मसालेदार पराठा कसा बनवायचा याची रेसिपी मी तुमच्यासाठी आज घेऊन आले. तर तुम्ही बघू शकता दिसायला अगदी चमचमीत असा हा पराठा दिसतोय. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर पराठा बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण कणिक भिजवून घेऊ. तर त्यासाठी इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतले. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर एक दोन छोटेसे चमचे तेल घालायचं. तेलामुळे आपला जो पराठा आहे तो जास्तीत जास्त वेळ खुसखुशीत आणि मऊ राहतो. तर आता यामध्ये आपण अगदी थोडं थोडंसं पाणी घालत जशी आपण चपातीसाठी कणिक मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला याची कणिक मळून घ्यायचे. तर इथे मी कणिक मळून घेतले. यावरती थोडंसं तेल टाकून घेऊ आणि यावरती झाकण ठेवून आपण एक दहा मिनटं कणिक भिजण्यासाठी ठेवू. तोपर्यंत आपण याचा मसाला बनवून घेऊया. तर मसाला बनवण्यासाठी एका वाटीमध्ये मी एक चमचा चिली फ्लेक्स घालते, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल मिरची पावडर. जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर फक्त लाल मिरची पावडरही वापरू शकता. त्याचबरोबर पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा, त्याचबरोबर एक चमचा तीळ घालायचा आहे, त्याचबरोबर पाव चमचा गरम मसाला आणि एक चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला घातल्यामुळे आपला जो पराठा आहे तो अगदी चटपटीत बनतो. त्याचबरोबर यामध्ये आपण घालू चवीपुरतं मीठ आणि हे जे मसाले आहेत ते एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर हा जो मसाला आहे तुम्ही तयार करून बंद डब्यामध्ये भरून ठेवून कधी पाहिजे तेव्हा तुम्ही याचा पराठा बनवू शकता. तर इकडे आपली कणिक ही चांगली भिजली गेले. यामधला आपण आता मध्यम आकाराचा गोळा घेऊन याची चपाती लाटून घ्यायचे. तर हे मी पिठामध्ये थोडंसं बुडवून घेतले. तर जास्त पातळ नाही आणि जास्त जाडही आपल्याला चपाती ठेवायची नाही. तर इथे मी ही चपाती लाटून घेतले. आता यावरती थोडंसं तेल टाकून या चपातीला पूर्ण संपूर्ण बाजूला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो पराठा आहे तो अगदी खुसखुशीत मऊसूत होतो. तर मी तेल लावून घेतले. आता आपण हा जो मसाला तयार करून ठेवलेला तो हाताने अशा प्रकारे सगळीकडे पसरवून घ्यायचा. तर यावरती आता आपण घालू थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरऐवजी तुम्ही कसुरी मेथीही इथे वापरू शकता.
तर आता आपण हे फोल्ड करून घेणार आहोत. तर त्यासाठी एका बाजूने आपल्याला अशा प्रकारे याच्या घड्या घालत हे फोल्ड करून घ्यायचं आहे. जसं आपण लच्छा पराठा बनवतो अगदी त्याच पद्धतीने हे फोल्ड करायचं आहे. त्यामुळे आपला जो पराठा आहे तो खुसखुशीत तर होतोच, पण अप्रतिम चव लागते याची. जर तुम्ही या पद्धतीने हा पराठा बनवला तर मुले देखील आवडीने खातील आणि प्रत्येक वेळी हाच पराठा खातील. तर इथे मी हे फोल्ड करून घेतले. आता अशा प्रकारे आपण याचं गोलाकार फोल्ड करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता लेयर्सही खूप छान आलेत याला. यामुळे आपला जो पराठा आहे तो अगदी लच्छा पराठासारखा दिसणार आहे. तर इथे मी दोन पराठे मसाले टाकून तयार करून घेतलेत. आता आपण याला पीठ लावून हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर थोडंसं मी इथे अजून पीठ टाकते आणि हा पराठा लाटून घेते. जास्त याला प्रेस नाही करायचं, नाहीतर आपला ज्या लेयर्स आहेत त्या दिसणार नाहीत. तर इथे मी हा पराठा लाटून घेतलाय. तर आता आपण हे भाजून घेऊया. तर इकडे मी लो टू मीडियम गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला, यावरती आपण थोडंसं तेल घालू आणि तयार करून घेतलेला पराठा यावरती आपल्याला घालायचा आहे. तर आता दोन्ही बाजूने आपण तेल टाकून खरपूस असा हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर अगदी कमीत कमी वेळात कमीत कमी साहित्यात जर तुम्हाला नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी काही बनवायचं असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी अगदी योग्य आहे. तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर इथे मी दोन्ही बाजूनी तेल टाकून हा पराठा भाजून घेतलाय. तुम्ही बघू शकता अगदी खरपूस असा हा पराठा दिसतोय, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. तर लहान मुले देखील हा पराठा नक्कीच आवडीने खातील. तुम्ही नक्की नक्की ट्राय करा. तर इथे आपला हा पराठा भाजून तयार आहे. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे पराठेही भाजून घेऊया. तर हे आपण आता गरमागरम सर्व करूया. तर इथे आपला गरमागरम मसाला पराठा तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अप्रतिम दिसतोय हा पराठा. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.